आज बघा उन्हाचाच खातीस कडाय चालू केलाय बघा. हो काही दोन एकरात तुम्हाला सांगतो बघा, हे सगळं खताचा पिट्टा पाडत आणलाय. एक नाही दोन नाही, जवळजवळ पंधरा जण आहे ती बारीक चिली पिली सहित. तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यात लावतो बघा मी. बघा इकडून सगळं खातीस काटलंय बघा. बघा कसा आहे पैलवान, पैलवान कसा आहे, पाठी बारणार फिरली पाहिजे.
हो हा हा शाबास
अरे आईला एका बोटावर पैलवान नसतं पाठी गार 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 फिरवतोय.
खरं बोललाय.
आणि या मामाचं वय आहे जवळजवळ बघा, किती वय आहे तुमचं?
माझं आज कोणावर आहे तर माहिती नाही ना वय
हा नाही नाही नाही, वार न वय किती आहे वय माहित नाही.
वय माझी माहित नाही.
तर मित्रांनो ह्यांना यांचे वय सुद्धा माहित नाही, म्हणजे ह्यांचंही शिक्षणाचा अभाव आहे बघा, शाळा न शिकल्यामुळं.
नाही नाही. आज आज कोण वार आहे तर माहिती नाही आणि वय माहिती आहे.
तुमची शाळा काय झाली आहे का?
शाळा झाली ब- पोली भरती.
<laughs> कॉमेडी मॅन आहे बघा ही गडी. शाळा म्हणजे शाळाची ह्यांची ओळखच नाही, त्यामुळे यांना वय वय किती, आपली जन्मतारीख किती. मामा जन्मतारीख तर माहित आहे का तुम्हाला?
नाही माहिती.
नाही बघा ही जन्मतारीख सुद्धा माहित नाही.
कुठं जन्मलो ना कुठं काय ना कुठं काय.
अ ताय तुमची जन्मतारीख माहित आहे का?
हम्म.
यांना बिन माहित नाही बघा. म्हणजे यांचं काय नुसतं करून खाणे, पोटभर काम करायचं, खायचं.
काय हा.
आजच्या दिवसा आजचा दिवस कसा जाईल एवढंच ही बघते ती, बरोबर आहे ना मामा?
शाबास, बरोबर खरं बोलला.
हा यांचं म्हणणं काय, यांची मी मुलाखत घेतली बघा आले आले, हे म्हणते ती आजचा दिवस चांगला गेला, बरोबर बाद झाला चांगला.
बरोबर बोलला ना.
आणि आपल्यातली माणसं काय करते तुम्हाला सांगतो, उगा हाव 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 दिवसभर राबायचं, कुठं ह्याच्यात गाडग्यात ठेवू, कुठं डब्यात ठेवू, पैसे साठवून. आ
जेव्हा काम केलं तेव्हा आमचं पोट, काम नाही केलं ते दिवशी उपाशी.
हा आणि काय काय लोक बघा ह्यांच्याकडून काम करून घेते ती, पण पैसे बघा लवकर देत नाही. बरं तसं काय करू नका बरं का. काम करून काम करून ही ही माणसं कशी आहे ती प्रामाणिक काम करणारी ती बघा, काम प्रामाणिक.
हं.
बघा खतात दगड आला तरी उचलती ती बघा, बांधावर टाकते तिकडं.
ते तर रानात कसाला ठेवत.
काम यांचं कसं आहे, चोख आहे, पर पैसा आपण पण यांना चोख दिलं पाहिजे. उलट सहकुशीन पाच पन्नास शंभर जास्त दिलं पाहिजे, बरोबर आहे ना पैलवान?
हा बरोबर आहे की.
एका बुक्कीत नारळ फुटतोय. हा फुटतोय नारळ तुम्हाला?
हा फुटतोय.
फुटतोय का? लय घ्या काय बघा ही आता ही दोघं तिघ जण आहे ती प्रत्येकाने खत वाटून घेतलंय बघा. बघा ही इकडं चिल्ली पिली ह्यांची लेकरं सुद्धा तुम्हाला सांगतो बारकी बारकी आहे ती. आता ह्या दिदीचं वय किती असेल, जवळजवळ आठ नऊ दहा वर्ष ना की बारा पंधरा वर्ष असेल. ही खात भरती आहे बघा. बघा ही यांना उक्तच दिलंय खात ठरवून. आपलं घराचं काम चालू असल्यामुळे काय जमाना झालंय, आपला हातच लागना ह्याला, मिस्त्रीच्या हाताखाली लाभायचं इकडं तिकडं, त्यामुळं टाइम भेटना म्हणून खात आज उक्त देऊन टाकलंय बघा. हे आज सकाळ सकाळ म्हणजे दुपारी आज त्यांचं काम चालू आहे बघा.
बघा हे असा खातीच खटलाय सगळ्या ह्या रानाने. आणि ही आपली पिंपरण, पिंपरणे तुकड्यात बघा, आणि पिंपरणीवर टकड्यावर महू दिसते बघा, तुम्हाला दिसलं का तिथं चालाय बघा. इकडे बिन गँग आहे बघा, भरपूर गँग आहे इकडे सुद्धा.
याला हात भर.
इकडे एक बारका पैलवाना कसा पळतोय बघा, बघा बघा पैलवान पळत आला बघा. लगा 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 गडी लगा जाम आहे गडी, खाताई पाठी भरतोय ना गडी ती. लगा त्याला देताय ना एखादा खोऱ्या. आड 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 पाचशे हायला गड्याच्या गुंडीत नुसता डेरक बाहेर यायला लागलं या.
लवकर खा.
जाम गडी गड्डी गट्ट्या सांभाळला या. अरे लगा दमला काय?
भर लवकर भर भर लवकर भर.
ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे बघा. म्हणजे यांचं कसं आहे, करून खाणे बघा.
हेर
मावशी पोरं शाळेला वेळ घालता नाही तुम्ही?
शाळेत घालतो ते आता काम धंदा आल्यावरती घरी शाळेत जात नाही ना, उस्तुडीला आल्यावर उस्तुडीला जायचं.
जाऊ देत जाऊ देत जावा शाळेला बघा. म्हणजे आज सुट्टी आहे बरं का, इकडं आली सगळी यांची चिल्ली पिल्ली सगळी बघा. इथे एक बारका आहे बघा, बघा टिबकच्या नळीत बघा चिकटपटी बांधला खेळत बसलंय निवांत. पाताळ होते बरं, म्हणजे असं जिथं खात दाट आता इकडे खात, इकडं आता दाट होत्या खात जरा पुरतो, इकडे खात ढिग मोठा इथं हो. हा दाट पडू द्या मोठा, उरवून काय करायचं हा पुरतंय पाक पुरला बिन पाहिजे ना, उरला बिन नाही पाहिजे अशा हिशोबातच काढा. ए हडकुळे पैलवान बघा इकडे हडकुळे पैलवान खोऱ्या ओढून ओढून गडी घायला आला, काय कळ नाही. शिगनच पाठी काम चाललं का तुझं? हल गारणार नुसतं लय पिपरी खाली इस कडून तिकडे मस्त बांधती तिकडे, तिकडे खाट ऑटोमॅटिक आहे.
होय ना दोन
ही ही पलीकडे इकडे हीच कडं.
तेली तेली जागा आहे ते जाऊन
हा पिपरी खाली इस काढू नको, कारण ऑलरेडीच मा हे बघा. पिंपरणी खाली आपल्या बघा तुम्हाला सांगतो एवढी पिंपरणमध्ये का ठेवली आहे तर म्हशी बिशी बांधा येते त्या. आता शेडमध्ये सगळा पसारा आहे बघा, सगळी मसर इकडं ह्या झाडाखाली आणते ती बघा. म्हणून ही पिंपरणी खाली खालीच करणं म्हणलं मोतारी ही तुम्हाला सांगतो होती. ह्या ह्या बांधापासून आपलं क्षेत्र इकडं आहे बघा. एक पंधरा ते वीस मिनिटात माणसं जवळजवळ दहा पंधरा आहे ती बघा. वीस ते पंचवीस मिनिटात खात आपला ओके मध्ये, लगेच ट्रॅक्टर लावायचा माघारी, लगेच नांगरून, नाहीतरी खातीस खडाचा ट्रॅक्टरवाल्यानं दांडी हल्ली म्हणजे संपला विषय. आला का रडायला लागला रे? रडतोय का हसतोय नेमकं काय कळना. पहिलवान राव रडायला लागलाय बारका पहिलवान.
आलं विजय.
<laughs> अला पहिलवान तत्व होता इकडे कसा आला लगेच? संपला का? आयला गडी हत्तीसारखा बरं एका झटक्यात संपवलं ना.
हे बघ, हे कसं फरक बरोबर बघ.
आ, हे डबली टिबली होणार आहे गडी.
पाठी भरून दे.
तुम्ही प- जाम सांभाळले बरं का पोरग, जाम सांभाळलंय नाही असंच पाहिजे. तब्येत माणसाची अशीच पाहिजे, खाऊन पिऊन दणदणीत.
वाटलं ते.
आयला पडला का तुला पाठी कमी पडते बरं का, मोठा पाठी पाहिजे तुझ्या वजन नाही म्हणून म्हणलं तर अं, एक डालगा पाहिलं होता, मोठा टप पाहिला होता है ना. ती पाठी पाहिजे किरकोळ आहे ना. अशा गाड्या तुम्हाला सांगतो डालगच पाहिजे तर बघा. झाला बघा आपला त्या बांधापर्यंत आपला आहे एक वीस ते पंचवीस मिनिटात ओके होते सगळं. हात इस काढून उक्तच दिलं यांना. कोणाची काम असली तर सांगत जावा बघा. आमच्या गावात हाय लेबर भरपूर बघा, कारण अक्कल मिळते बरं, उक्त घेतील बरं का. आणि उक्तच दिलेलं चांगलं, कान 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 होतंय. हा हाजरीत लावलं का तर मग तुम्ही निवांत रेंगळत बसती, त्यापेक्षा उक्त द्यायचं त्यांना पण ताप नाही आणि आपल्याला पण ताप नाही.
सांग म्हणजे दारू आमची बंद होती.
हा
दारू बंद होती.
नाही नाही दारू प्यायची नाही भैया, द- दारू पिऊन काम करायचं नाही कधी.
व्हिडिओ काढून तू रब्याला पाठव.
लगा ही जिंदगी पु- हा जिंदगी पुन्हा नाही, त्यामुळं त्याच्या नादाला लागायचं नाही.
काम करत नाही म्हणा. व्हिडिओ काढून रम्याला पाठव, म्हणजे रम्या आम्हाला दारू देते परत.
<laughs>
बरोबर, तर रम्याला पाठव तुझं व्हिडिओ काढून.
इस्कट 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 हो दे दुरळा. उन्हाचाच दुरळा चालू आहे बघा. हे झाड आहे म्हणून एवढी सावली आहे बघा. आता जायचं आहे, मिस्त्रीने बोलवले अजून ती थोडा पाया पुसायचा राहिला होता, ते अजून अं, पुसायचा थोडा, ते अजून विटा यायची ते अजून लय डोसक्याला ताप आहे. विटा आज फिर अजून काय वाट बघतोय, पण आज पण अजून काय आली नाही त्या. कधी येते त्या कधी नाही. ॲडव्हान्स बिडव्हान्स सगळं देऊन आलोय ओके मध्ये. पण आता येण्यास म्हटलं ते पण म्हणते ते आम्हाला बिन बेकार. आयला पहिलवान शेजारी आला की माझ्या. मग काय चाललंय बाबा, बरं आहे का? जेवला का नाही? लगा मा मग कधी कणस पहिलवानांना शिजून आणली बघा सकाळ सकाळ बघा. हाय का? नाव काय आहे तुझं? औ लाजतोय रा गडी, जाम लाजतोय बरं का. तर चला मित्रांनो, झालंय आपलं पण आता होतंय थोड्या वेळात काम. मिस्त्री येते तर म्हणजे जायचं तिकडं. आता भेटू पुढच्या वेळेत, तोपर्यंत बाय बाय.